थेट समरजित घाटगेंशी घरोबा केल्यानंतर आता सुनबाई सुद्धा बिनविरोध, शिंदे गटाची माघार, हसन मुश्रीफांची कागलला समझोता एक्सप्रेस सुसाट. कागलमध्ये कट्टर राजकीय विरोधक असूनही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी शाहू ग्रुपचे समरजितसिंह घाटगे यांच्याशी कागल नगरपालिका निवडणुकीसाठी घरोबा केला. त्यांच्या निर्णयाने KOLHAPUR जिल्ह्यासह राज्यामध्ये एकच खळबळ उडाली. हा निर्णय घेऊन काही तास होत नाही तोपर्यंत आता त्यांच्या सुनबाई सेहरनिदा मुश्रीफ यांना कागल नगरपालिकेवर बिनविरोध निवडण्याची किमया साधली आहे. हसन मुश्रीफ यांच्या सुनेसाठी शिंदे गटाने माघार घेतल्याने सुनबाईंचा बिनविरोध विजय निश्चित झाला. कागलमध्ये मुश्रीफ गटाच्या प्रभाग क्रमांक नऊमधून बिनविरोध निवड करण्यात आली. सेहरनिदा मुश्रीफ या हसन मुश्रीफ यांच्या सुनबाई आहेत. पुतणे नवाज मुश्रीफ यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांच्या विरोधात शिंदे गटाच्या नूरजहाँ नायकवाडी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांचा उमेदवारी अर्ज शिंदे गटाकडून माघार घेण्यात आल्याने त्यांचा मार्ग मोकळा झालेला होता. त्यामुळे आता कागलमध्ये महिला पहिल्या नगरसेवक बिनविरोध निवड गेल निवडला गेला आहे. Bureau report, S B N Marathi, Kagal.